तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे साताऱ्यातील एका खासगी रुग्णालयाच्या उद्घाटनानिमित्त sharad pawar साताऱ्यात आले होते आणि यावेळी sharad pawar यांच्या गाडीचं सारथ्य आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केलं, तर गाडीत खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शशिकांत शिंदे हे सुद्धा होते. या एकत्र प्रवासाची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आणि सध्या तरी हम साथ साथ है हाच संदेश शरद पवारांनी या दौऱ्यानिमित्त दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार उदयनराजे भोसले हे भाजपात जाणार का या प्रश्नाला पूर्णविराम मिळालाय असंच या दौऱ्याच्या दृश्यांवरून आपण बोलू शकतो. साताऱ्यातली ही दृश्य आहेत. sharad pawar, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हे एकाच गाडीत होते. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी संतोष नलावडे यांच्यासह. संतोष, काय सांगाल, खरं तर आता भाजपात जाणार का उदयनराजे भोसले याला पूर्णविराम मिळालाय?
वृषाली, गेले काही दिवसापासून खासदार उदयनराजे भोसले यांची एक चर्चा भाजपमध्ये वेगवेगळे जे कार्यक्रम भाजपचे साताऱ्यामध्ये होत आहेत त्या कार्यक्रमांना उदयनराजेंची उपस्थिती ही एकूणच या ठिकाणी भाजपमध्ये जाण्याचे संकेत जरी दाखवले असले तरी मात्र आज एका खासगी कार्यक्रमात sharad pawar हे आले असताना त्यांनी शिवेंद्रराजे भोसले आणि उदयनराजे भोसले यांच्यासह एकत्र गाडीत प्रवास केला आणि एकूणच हा एक संदेश जो दिलेला आहे तो म्हणजे आम्ही एकत्रच आहोत आणि यामध्ये कोणतेही खासदार उदयनराजे कोणत्याही पक्षामध्ये जाणार नाहीत अशीच एक चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे.
हम्म निश्चितच संतोष, पण आता उदयनराजे आणि शिवेंद्रराजे एकाच गाडीतून प्रवास करत आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात देखील चर्चांना आता भरपूर उधाण आलंय. काय सांगाल?
नक्कीच खासदार उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले यांचा देखील काही दिवसापूर्वीचा वाद हे चर्चेचा विषय होता.
हम्म
मात्र काही दिवसापूर्वी दोघांनी पण मनोमिलनाची चर्चा करून एकूणच या वादाला देखील पूर्णविराम दिला आहे आणि एकूणच आता येणाऱ्या लोकसभेसाठी देखील हा जो विषय जो एकत्र दिसण्याचा विषय जो येतो आहे त्यामुळे नक्कीच या पुढील काळात देखील खासदार उदयनराजे भोसले हे भाजपमध्ये जाणार नसल्याचं एकूणच स्पष्ट होत आहे.
हम्म धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर या दौऱ्यातून हम साथ साथ है हाच संदेश जो आहे तो sharad pawar यांनी दिलेला आहे.